नमस्कार मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसांपासून मुंबईतील बेस्ट कर्मचाऱ्यांच्या सहकारी मतपेढीच्या निवडणुकीची चर्चा होती. या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे आणि मनसेचे प्रमुख राज ठाकरे या दोन्ही ठाकरे बंधूंनी युती केली होती. एवढंच नाही तर दोन्ही भावांचं उत्कर्ष पॅनल या निवडणुकीच्या रिंगणात उतरलं होतं. दरम्यान या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या पॅनलचा दारुण पराभव झाला आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून ठाकरे बंधूंनी एकत्र यावे असे म्हटले जात होते. या निवडणुकीत मनसे आणि ठाकरे गट एकत्र आले पण त्यांचा पराभव झाला. दरम्यान आता या निवडणुकीत ठाकरे नावाचा ब्रँड का चालला नाही याची नेमकी कारण समोर आली आहेत. दरम्यान बेस्टच्या मतपेढी निवडणुकीकडे आगामी पालिका निवडणुकीसाठी चाचणी परीक्षा म्हणून पाहिले जात होते. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यास नेमका काय चमत्कार होऊ शकतो हे पाहण्याची सर्वांनाच उत्सुकता लागली होती. मात्र निकालानंतर ठाकरे बंधूचं उत्कर्ष पॅनल पराभूत झाल्याचं समोर आले आहे. याचे प्रमुख कारण म्हणजे ठाकरे गटच्या वरिष्ठ नेत्यांनी या निवडणुकीकडे दुर्लक्ष केले. वरिष्ठ नेत्यांनी या निवडणुकीत प्रचार केला नाही. दरम्यान महापालिकेत शिवसेना अडीच दशके सत्तेत होती. मात्र सत्तेत असूनही कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्यात आले. हीच बाब आता ठाकरे गटाला भोवल्याचे म्हटले जात आहे. एवढेच नाही तर कामगार मदत करतील आणि ठाकरे ब्रँडचा प्रभाव मतदारांवर पडेल असे ठाकरे गट आणि मनसेने गृहीत धरले होते. त्याचा परिणाम निकालावर झाला. आणखी एक बाब म्हणजे उत्कर्ष पॅनलने दिलेल्या एकूण उमेदवारांपैकी काही उमेदवारावरून ठाकरेंच्या शिवसेनेतच मतभेद होते. हा विसंवाद मतपेढी निवडणुकीत भोवला. एवढेच नाही तर या निवडणुकीत मनसेचे काही वरिष्ठ नेते या निवडणुकीच्या प्रचारात सहभागी झाले होते. मात्र ठाकरेंच्या पक्षांचा एकही वरिष्ठ नेता या निवडणुकीच्या प्रचारात दिसला नाही. ऐन निवडणुकीच्या काळात जुन्या संचालक मंडळावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले. त्यानंतर या आरोपांची चौकशीही सुरू झाली. त्याचा थेट परिणाम मतदानावर पडला. परिणामी ठाकरे मनसेच्या पॅनलचा पराभव झाला. या पराभवामुळे ठाकरे आणि मनसे या दोघांनाही मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा.